आज आपण कर्नाटकमधील सौंदती या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी धबधबा आहे. या ठिकाणी आपण सत्यम्मा मातेचे दर्शनासाठी आणि पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी सत्यम्मा मातेचे मंदिर आणि हा परिसर पाहत आहोत. या ठिकाणी अशा प्रकारचे परडी असते आणि लिंब नेसला जातो. तर या ठिकाणी एक कुंड आहे. या कुंडामध्ये आपण हातपाय धुवून आपण आई साहेबांच्या दर्शनाला जाणार आहोत. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. या ठिकाणी नवग्रहांचे दर्शन घेऊन आपण सत्यम्मा मातेचे दर्शन घेणार आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. आपण कर्नाटकमधील सौंदती या गावातील सत्यम्मा मातेचे मंदिर पाहत आहोत.